वाशिम जिल्ह्यातील आडोळी इथं अयोध्या इथं होत असलेल्या रामलला प्रतिष्ठापनेचं औचित्य साधत भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी राम, लक्ष्मण, सीता, हनुमान यांची वेशभूषा धारण करून ढोल ताशाच्या गजरामध्ये मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी भाविकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.
यावेळी आडोळी येथील सर्व ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. अयोध्या या ठिकाणी होत असलेल्या श्री रामलल्ला प्राणप्रतिष्ठान यांचे औचित्य साधून आडोळी येथील ग्रामस्थांनी ही शोभायात्रा काढली होती. त्यानंतर गावात दीप प्रज्वलन करण्यात आले. प्रतिनिधी Mahadev Haran, N T V news Marathi, Sengaon, Hingoli.